महाराष्ट्राला गोल्ड मिळवून देते. तिचा भाऊ हा हर्षद दानोळे. पण आज मात्र टक्कर आहे. व्यंकोबाच्या अमृत मामांचा पट्टा प्रसाद सासने अशी गोष्टी लाभलेली आहे. लाल लांग घातलेला तो हर्षद दानोळे, पायाला निकॅप घातलेला. आणि मैदानामध्ये एक वाघ गुरगुरा लागला आहे. निरंजन माळी त्याचं नाव आहे. एक अस्सल हिरा आहे, कुस्तीतला जादूगार आहे आणि आज त्याची कुस्ती आहे.
उस्ताद, उस्ताद, ओ.
पृथ्वीराज दिग्विजय, 4 नंबर पृथ्वीराज खरात आणि अजित घोडगीर. पृथ्वीराज खरात चला लवकर. अजित घोडगीर, आपली 4 नंबरची कुस्ती आहे. हॅलो, धन्यवाद संस्कृती. प्रसाद सासने हर्षद दानोळेवर ताबा घेतलेला. नंबर 4 ची लावून घ्या.
ओ.
पृथ्वीराज खरात आलाय का? तळंगेचा पृथ्वीराज खरात आला बघा. आया कुत्रे पाहुणे माननीय बाबासाहेब खराडे यांच्या शुभ हस्ते या अमृत हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय.
ओ उस्ताद, ओ.
बिरेश्वर बँकेचे चेअरमन आणि प्रत्यक्ष चेअरमनच कुस्ती लावायला म्हटल्यावर देणगी सुद्धा भरपूर मिळणार आहे, कारण बँकेचे चेअरमन आहे तो एका बिरेश्वर बँकेचे चेअरमन यांच्या अमृत हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दोघांनाही आशीर्वाद दिलेला आहे आणि एकमेकासमोर दोन वाघ आलेले आहेत.
ओ उस्ताद. उस्ताद.
नाव आहे पृथ्वीराज खरात, दीपक खरातचा चिरंजीव. विशेष करून सांगतो कारदगा आणि मान्यवरांना, तो दीपक खरात पोरग अजून 19 वर्षाचं नाही आहे, पण 100 किलो वजन आहे त्याचं. प्रत्येक मैदान गाजवतोय. वडील तळंगेचे राजकीय सदस्य आहेत आणि कसला आहे तो दीपक खरात बघतो म्हणणारा तो घोडगीरचा बस्सू घोडगीरचा पट्टा अजित घोडगीर अशी कुस्ती लागलेली आहे. हो गौडा, हो गौडा, गौडाला बसून घ्या, बसवा ना तो, बसवा की, बसून घ्या. आज जावा, आज जावा गौडा, आज जावा की मैदानात जावा, जावा मैदानात गौड. बसवाना कॉलेजची ते पाठीमागे दिसत नाही आहे.
आणि आदरणीय गुरुवर्य काशी सर, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
अरे झाली झाली. दाब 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 दाब.
काशी सर, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. मगाधर खऱ्या अर्थानं चांगलं योगदान आपण दिलेलं आहे. सुरुवातीला लहान मुलांना आता कंट्रोल करणं सोपं नसतंय आणि तेच काम तुम्ही केलेलं आहे. तुमचं कौतुक आहे. आता आम्ही सगळे शांत केलो, पण तुम्ही आम्हाला वाट करून दिलेली आहे. आमचं आता गोड वाटतं, पण सुरुवात मात्र तुम्ही केलेली आहे. वादळात दिवा लावलाय आणि कौतुक आहे. परंपरा आणि संस्कृती जपणारे तुम्ही खऱ्या अर्थाने धन्यवादास पात्र आहे. कशासाठी जगायचं, कुणासाठी जगायचं, का जगायचं, तर इथं शिकायचं. हे समर्थ देवकार्य, धर्मकार्य, राष्ट्रकार्य आहे.
दाब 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 दाब.
आणि पृथ्वीराज खरात
दाब दाब. हा झाले.
आणि समोर प्रसाद सासने त्याचं नाव, कोल्हापूर महापौर.